नमस्कार. आज आपण एक अशा शेतकऱ्याची गोष्ट पाहणार आहोत ज्याने कमी जागेत आणि कमी खर्चात एक यशस्वी शेती करून दाखवलीय. ही कहाणी आहे महाराष्ट्राच्या मातीतली, जी आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे. चला तर मग सुरू करूया.
महाराष्ट्रातल्या एका गावातली ही सकाळ किती शांत आणि आश्वासक वाटते, नाही का? जमिनीचा एक छोटासा तुकडासुद्धा एका मोठ्या आशादायी प्रवासाची सुरुवात ठरू शकतो, याचंच हे पहिलं दृश्य आहे.
आणि या प्रवासाचे नायक आहेत गणेश पाटील. आता त्यांच्याच तोंडून ऐकूया. ते म्हणतात, माझं नाव गणेश पाटील आहे. माझ्याकडे फार जमीन नाही, पण मी भाजीपाला लावून घरखर्च पण चालवतो आणि थोडी बचत पण होते. त्यांचं हे साधंसं वाक्यच त्यांच्या मेहनतीची ओळख करून देतं.
तर आपण आधी गणेश पाटील यांना आणि त्यांच्या परिस्थितीला जरा जवळून समजून घेऊया.
खरं तर गणेश पाटलांसमोर जे आव्हान होतं ते आज आपल्याकडच्या अनेक लहान शेतकऱ्यांसमोर आहे. म्हणजे कमीत कमी जमिनीतून आपलं घर चालेल एवढं उत्पन्न नियमितपणे कसं मिळवायचं, ही एक खूप मोठी समस्या आहे.
मग या मोठ्या आव्हानावर गणेश पाटलांनी काय उत्तर शोधलं? त्यांनी अवलंबला कमी खर्चाच्या शेतीचा मार्ग. चला पाहूया नेमकं काय आहे हे मॉडेल. त्यांची रणनीती एकदम सोपी आणि सरळ आहे. पालेभाज्यांवर लक्ष केंद्रित करायचं. त्यांनी निवड केली पालक, कोथिंबीर आणि मेथीची. आता हीच पिकं का? कारण ही पिकं फक्त 30 ते 40 दिवसांत तयार होतात, म्हणजे पैसा लवकर हातात येतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्थानिक बाजारात ह्या भाज्यांना वर्षभर मागणी असतेच.
पण ही सगळी योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी खूप मेहनत लागते. तर ही मेहनतीची प्रक्रिया नेमकी कशी असते ते टप्प्याटप्प्याने बघू.
यात तीन मुख्य पायऱ्या आहेत. पहिली, जमिनीची चांगली मशागत करून माती एकदम भुसभुशीत करायची. दुसरी पायरी म्हणजे महागडी रासायनिक खतं टाळून आपल्याकडे सहज मिळणारं शेणखत वापरायचं. याने जमिनीचा कस वाढतो. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे बियाणं काळजीपूर्वक पेरणं. प्रत्येक रोपाला वाढायला नीट जागा मिळेल याची खात्री करायची.
तर मग आपण जेव्हा कमी खर्चाची शेती म्हणतो त्याचा नेमका अर्थ काय? याचा अर्थ आहे शेतीसाठी बाहेरून काही विकत आणण्याचा खर्च जवळपास शून्य करायचा. शेणखतासारख्या नैसर्गिक गोष्टी वापरायच्या, ज्यामुळे शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्जाचं ओझं चढत नाही.
भाजीपाला तर तयार झाला, पण तो शेतापासून बाजारापर्यंत कसा पोहोचतो हा प्रवासही तितकाच महत्त्वाचा आहे.
त्यांचा दिवस कसा असतो बघा. सकाळी सकाळी शेतातून ताजा पालक आणि कोथिंबीर काढायची. दुपारपर्यंत तो भाजीपाला स्वच्छ करून त्याच्या जोड्या बांधून पोत्यात भरायचा आणि थेट जवळच्या गावातल्या बाजारात जाऊन विकायचा. यात मधला कुठलाही दलाल नाही, वाहतुकीचा मोठा खर्च नाही, एकदम सरळ हिशोब.
या थेट विक्रीच्या पद्धतीमुळे दोन गोष्टी साधतात. एकतर कष्टाचा सगळा पैसा थेट शेतकऱ्याच्या खिशात जातो आणि दुसरं म्हणजे लोकांना एकदम ताजा आणि चांगला भाजीपाला खायला मिळतो.
आता आपण येतोय या कथेच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे.
या सगळ्या मेहनतीतून गणेश पाटलांना काय मिळालं आणि त्यांचा इतरांसाठी काय संदेश आहे ते पाहूया. योग्य नियोजन आणि कष्टाची तयारी असेल तर त्याचं फळ फक्त शेतातल्या पिकाच्या रूपात नाही मिळत, तर खऱ्या आर्थिक स्थिरतेच्या रूपात मिळतं. ही फक्त शेती नाहीये, हा स्वाभिमान आहे.
आणि आता तो आकडा जो हे यश सिद्ध करतो. या लहानशा जमिनीच्या तुकड्यातून सगळा खर्च वगळून गणेश पाटील दर महिन्याला साधारणपणे 10 ते 15 हजार रुपयांची निव्वळ बचत करतात. विचार करा, हा आकडा अनेक लहान शेतकऱ्यांसाठी किती मोठा आशेचा किरण आहे.
गणेश पाटलांचा संदेश खूप मोलाचा आहे. ते म्हणतात, योग्य नियोजन आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर कमी जागेतही चांगले पैसे कमावता येतात. ह्यापेक्षा सरळ आणि खरा सल्ला दुसरा असूच शकत नाही. मग या संपूर्ण गोष्टीतून आपण कोणता सर्वात महत्त्वाचा धडा घेऊ शकतो? खरं पीक म्हणजे फक्त भाजीपाला नाही, तर त्यातून मिळणारा स्वाभिमान, आत्मविश्वास आणि कष्टाने घडवलेलं एक उज्ज्वल भविष्य. गणेश पाटलांची ही कथा आपल्याला हेच शिकवते की योग्य दिशेने टाकलेलं एक छोटंसं पाऊलसुद्धा खूप मोठे बदल घडवू शकतं.